नमस्कार, आज आपण अगदी साध्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या मसाले भातची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हा अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे. तांदूळ घेतल्यानंतर आपण वाटाणा, फरसबी, फ्लॉवर, बटाटा आणि एक मोठा चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण उभ्या चिरून. एक आणि एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. चिमूटभर हिंग घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण 1 चमचा जिरे, मसाला वेलची, 2 हिरवी वेलची आणि 2 तमालपत्र घेतलेले आहे. मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. एका भांड्यात 2 मोठे चमचे तेल घेणार आहोत आपण. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे, 1 मसाला वेलची, 2 हिरवी वेलची आणि तमालपत्र टाकणार आहोत. ते टाकल्यानंतर आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा टाकल्यानंतर आपण परत 3 ते 4 मिनिटे कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा थोडासा असा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर आपला कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग टाकणार आहोत. हिंग टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. पेस्ट टाकल्यानंतर आपण 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आता व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण घेतलेल्या सगळ्या व्हेजिटेबल्स टाकणार आहोत. परत एकदा व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आपण आता त्यामध्ये आपण भाज्यांना झाकण ठेवून एक वाफ देणार आहोत. एक वाफ दिल्यानंतर आपण त्यामध्ये घेतलेले मसाले टाकणार आहोत. मसाले भातामध्ये फक्त गोडा मसालाच टाकायचा आहे, त्यामुळेच मसाले भात एकदम छान टेस्टी लागतो. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित 1 ते 2 मिनिटे परतून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आपण चिरलेली मिरची टाकणार आहोत. मिरची टाकल्यानंतर परत एक वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. भिजवलेला आपण अर्धा तास भिजवून घेतलेला आहे तांदूळ. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता 2 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण ठेवून भात शिजवून घेणार आहोत. भात शिजल्यानंतर वरतून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. आता तयार आहे आपला मसाले भात.